नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्यांना पण सकाळी 3 ते 5 या वेळेत जाग येते, या मागचे काय संकेत आहे, हे शुभ आहे की अशुभ आहे, व आपल्याला 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यामागचे रहस्य नक्की जाणून घेतले पाहिजे. आणि एक दिवस नाही, असं रोज रोज होत असेल तर त्यामागे काही देवी शक्ती असतात ज्या आपल्याला काही संकेत देतात. त्या संकेतामधून आपलं चांगलं होणार की वाईट होणार, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
ज्यांची झोप सकाळी 3 ते 5 या दरम्यान उघडते त्याच्या मागचे काय कारण आहे? जी गोष्ट वारंवार घडत असते त्यामागं काहीतरी शास्त्रीय कारण असते. ती गोष्ट आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. कधी कधी आपण देवांची सेवा, श्रद्धा, उपासना, देव सगळं मनापासून करत असतो, तेव्हा आपल्याला काही काही संकेत स्वतःलाच लक्षात येतात. देवांच्या शक्तीमुळे आपल्याला आधीच कळते की असं होऊ शकतं किंवा असं करू शकतो, असं आपल्याला स्वतःलाच कळतं. तर कधी कधी आपल्याला वेळ गेल्यावर ते संकेताचा अर्थ कळतो, पण कधी कधी आपल्याला आपले जवळचे सुद्धा सांगतात. ते बोललेल्या गोष्टी सुद्धा कधी कधी खऱ्या होऊन जातात. जसे की छोटे मुलं, नाही तर काही मोठ्यांना काही संकेत वाटतात की आपल्याला ते जसं जसं सांगतात की या वेळेत बाहेर नको जाऊ, आज बाहेर नको जाऊ, हे काम नको करू, का बरं काय माहिती, त्यांना पण असे कधी कधी जाणवत असेल तेव्हा ते आपल्याला सांगतात आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून ते करतोच. आणि जेव्हा ते होत नाही तेव्हा आपल्याला आठवतं की हा, आपल्याला यांनी सांगितलं होतं की आज करू नको आणि आपण ते करायला गेलो. असे आपल्याला संकेत देव देत राहतात. मग एखादी गोष्ट चांगली होती किंवा वाईट होती ते संकेतावरून आपल्याला लक्षात येतच. त्या घटना घडून गेल्यानंतर आपल्याला आठवण येते की हो, मला असं त्या दिवशी वाटलं होतं की हो, ते माझ्या आयुष्यात असं होणार आहे, मागचं हे कारण आहे असं वाटलं होतं. तो प्रसंग घडून गेल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होते, असे संकेत मिळाले होते असे आपल्याला नंतर जाणवतं. हे प्रसंग असेही असतात की काही आपल्याला अडचणीत टाकणारे सुद्धा असतात, पण त्यामागे काहीतरी चांगलं होण्याचंही असतं. ते ते संकेत ओळखता आले पाहिजे आपल्याला. नंतर आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार असतं याचे पण काही संकेत आपल्याला मिळतात. ज्यांची झोप 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांच्या नक्की काय कारण आहे? सगळ्यात पहिले ज्यांची झोप 3 ते 5 या वेळेत या दरम्यान जाग येते तर त्यामागे एक दैवी शक्ती असते. पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्त असतो. त्यावेळेस जाग येणं म्हणजे तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आणि देवांचे काही संकेत असतात त्याच लोकांना या ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असते. तुम्ही या वेळेमध्ये जे पण काही विचार कराल, जे पण काही तुमचे कामाचं ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जे पण सेवा काही मागाल तसं तुमचं ते खरं ठरतं. म्हणजे तुम्ही या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही 2 मिनिटं उठून बसून त्यावेळेस तुमची जी बी इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करू शकतात. या ब्रह्ममुहूर्तावर काही संकेत असतात जे आपल्याला देव आपल्याकडून करून घेत असतात, तर आपण त्या वेळेमध्ये आपली काही पण इच्छा साध्य करू शकतो. त्या वेळेमध्ये ती गोष्ट आपली अगदी यशस्वी होतेच.
तुम्हाला जर रोज जाग येत असेल तर तुम्ही रोज बघा की तुम्हाला कोणत्या टायमिंगमध्ये जाग येते. 3 ते 5 या वेळेत जाग येत असेल तर हे सगळे संकेत तुमच्यासाठी शुभच असतात. तर असं नाही की तुम्ही कशाच्या आवाजाने उठताय किंवा काही अलाराम वाजून उठवताय, तसं नाही. आपोआप जी जाग येते ना त्यावेळेस हे संकेत मानले जातात. हे एक ईश्वरी संकेत आहे असं मानायला काही हरकत नाही. ज्यावेळेस आपण आपोआप जाग येतो त्यावेळेस आपल्याला देवांचीच कृपा आहे असं समजायला हरकत नाही. जे लोक खूप आपल्या आपल्या कामामध्ये सात्विक किंवा कोणाचं काही बोलत नाही अशा लोकांना जास्त करून जाग येते. दुसऱ्याबद्दल व मागं सुद्धा काही बोलत नाही अशा व्यक्तींना पण जाग येते. त्यांना दुसऱ्यांचं काही नसतं जास्त. जसं की काहींना खूप असतं, याचं असं झालं तसं झालं, असे विचार तसे, त्या विचार करण्यातच त्यांचा दिवस जातो आणि मग त्यांना रात्री झोपही लागत नाही आणि ह्या ब्रह्ममुहूर्तावर जाग सुद्धा येत नाही. 3 ते 5 या वेळेत तुम्ही सकाळी पहाटे ध्यान करू शकतात, मेडिटेशन करू शकतात, ज्याने तुमची सकारात्मक ऊर्जा वाढते व विचार करण्याची शक्ती सुद्धा तुमची पॉझिटिव्ह होते. ज्या लोकांना जाग येत नसेल ते लोक या वेळेमध्ये अलाराम लावून सुद्धा उठू शकतात आणि या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊ शकतात. पण ज्यांची झोप आपोआप उघडते त्यांच्यासाठी या गोष्टी खूप दैविक असतात आणि देवांचे संकेत असतात. त्यांच्यासोबत खूप हळूहळू खूप छान छान गोष्टी घडू लागतात. तुम्हाला जर आपोआप जाग येत असेल तर तुम्ही या वेळेमध्ये जाग येते 3 ते 5 ते खूपच नशीबवान आहे. पण ज्यांना जाग येत नाही त्यांनी सवय लावण्यासाठी रोज अलाराम लावून आपल्या आवडीचे कामं करावे, जसे की योगा, फिरणे, नामस्मरण, कोणत्याही तुम्ही या वेळेत करू शकतात. या वेळेमध्ये तुम्ही भगवंताला जे पण मागाल मनापासून त्या पण इच्छा तुमच्या पूर्ण होत्या. ब्रह्ममुहूर्तावर मागितलेली, ब्रह्ममुहूर्तावर कोणतीही सेवा केलेली आपली थेट देवापर्यंत पोहोचते. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा शुभ ब्रह्ममुहूर्त असतो. पहाटे 5 ते 3 या वेळेमध्ये डायरेक्ट ब्रह्मांडासोबत, भगवंतासोबत आपलं कनेक्शन होतं. या वेळेमध्ये खूप प्रभावी अशी सेवा आहे. या वातावरणामध्ये खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी पण असते. या वेळेमध्ये खूप शांतता असते आणि आपले सगळे थॉट्स, पूर्ण आपलं कनेक्शन डायरेक्ट ब्रह्मांडापर्यंत जाते. म्हणून यावेळेस जे बी ब्रह्मांडाचे उपाय आहे मी व्हिडिओमध्ये सांगते, ते पण तुम्ही या वेळेत करू शकतात. काही लोकांना रात्री किती पण उशिरा झोपा, 12ला झोपा, 1ला झोपा, तरी पण त्यांना पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येतीच येते. तुम्ही कितीही थकला, किती उशिरा झोपला तरी तुम्हाला या वेळेत जाग येतीच. म्हणजे तुमच्या मागे काही ना काही देवी शक्ती तुमच्या सोबत आहे असं मानायला पाहिजे. काही वेळेस आपल्याला इतकी गाढ झोप लागेल असते तरी पण आपल्याला एकदम जाग येते 3 ते पहाटे 5च्या दरम्यान. म्हणजे त्या मागे सुद्धा काही ना काही कारणच असतं. कारण नसल्याशिवाय कोणतीही गोष्ट घडतच नाही. म्हणूनच सकाळचे स्वप्न खरे ठरतात असं सुद्धा म्हणले जाते. पण जे बी सकाळचे स्वप्न बघतो तर ते कधी कधी आपल्या आयुष्यात खरे होतात.
या वेळेमध्ये इतकी पॉवर असते की ती देवी शक्ती ब्रह्ममुहूर्त असे मानले जाते. पण कधी ना कधी अनुभवलं असेल, रात्री आपण कितीही उशिरा झोपू द्या, अगदी ती 2 वाजता 1 वाजता तरी तुम्हाला सकाळी जाग येतच असेल. हा अनुभव तुम्ही नक्की कधी ना कधी अनुभवले असेल. ज्यांना जाग येते त्यांना नक्की माहिती आहे, देवी संकेत आहे आणि ईश्वरांचे संकेत आहे. त्यामागे हे सगळं खरं आहे. ही खूप देवी शक्ती आहे. जर तुमच्यासोबत असं घडत असेल तर तुम्ही या वेळेचा सदुपयोग करा. हे देवी शक्तीचेच तुम्हाला संकेत आहे. तुम्हाला त्या वेळेमध्ये काहीतरी चांगलं काम करायचं आहे. आपल्याला त्यावेळेस जाग आली तर परत झोपायचं नाहीये. तर तुम्ही या वेळेमध्ये 3 ते 5 च्या वेळेमध्ये काहीतरी गोष्टी केल्या तर त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळतेच. तर हे तुम्ही नक्की करून बघा, हे खूप चांगले संकेत आहे. या वेळेचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. तुम्हाला जर या वेळेमध्ये जाग येत असेल तर तुम्ही परत झोपण्याचा प्रयत्न करू नका. त्या वेळेमध्ये तुमच्याकडून जे काही चांगलं काम होईल ते करत राहा. देवासाठी 10 मिनिटं जप करा किंवा उठून योगा करा, नामस्मरण करा. तुम्हाला जे इच्छा असेल त्या तुमच्या मनातल्या मनात तुम्ही म्हणत राहा. पॉझिटिव्ह एनर्जीचा भरपूर असा फायदा घ्या. तुम्हाला आनंद मिळेल असं काहीतरी चांगलं काम करा आणि या पॉझिटिव्ह एनर्जीचा नक्की अनुभव घ्या. जे लोक या वेळेमध्ये ध्यान करतात, योगा करतात, ते तुम्हाला दिवसभर पॉझिटिव्ह असल्यासारखं वाटतं. या वेळेमध्ये जे पण करतात ते तुम्ही दिवसभर थकल्यासारखं वाटणार नाही. तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकतात. तुम्ही किती पण स्ट्रेस असला, किती पण बिझी असला तरी या वेळेमध्ये तुम्ही या गोष्टी करून बघितल्या तर तुमचा स्ट्रेस कमी होईल. तर कधीच तुम्ही थकलेले वाटणार नाही आणि तुम्ही फ्रेश आणि असे पॉझिटिव्ह असल्यासारखं वाटेल. म्हणूनच तुमची झोप जर 3 ते 5 या दरम्यान उघडत असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजू शकतात. काही लोकांना या गोष्टींवर विश्वास नसतो, पण याला अंधश्रद्धा मानतात. पण तुम्ही या गोष्टी ब्रह्ममुहूर्तावर करून बघा. तुम्हाला या शास्त्रात सांगितलेल्या सर्व गोष्टी खऱ्या ठरतील, तेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. असे बरेच जणांना अनुभव आलेले आहे. त्यांनी स्वतः त्यांचे कमेंट करू शकतात. यांना जाग येते सकाळी 3 ते 5 या दरम्यान आणि ते काय काय करतात सकाळी उठून आणि कधीपासून त्यांना जाग येते, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला इतर लोकांना सुद्धा याबद्दल माहिती मिळेल. मला स्वतःला सुद्धा 3 वाजता जाग येते. मी रोज उठून देवाचं नामस्मरण करते आणि thank you universe, thank you universe असं म्हणत असते. ज्या बी माझ्या इच्छा पूर्ण झाल्या किंवा अजून होणार आहे आणि जे पण मला ईश्वराने दिलं त्याबद्दल मी सकाळी उठून धन्यवाद देत असते युनिव्हर्सला, ब्रह्मांडाला. तुम्ही पण सकाळी उठून अशा गोष्टी करू शकतात. तुमच्या देवांना धन्यवाद देऊ शकतात. आपण जे छान असं आयुष्य जगतोय त्यासाठी ब्रह्मांडाला धन्यवाद देऊ शकतात. तुमच्या ज्या पण इच्छा पूर्ण होणार आहे, झाल्या आहे त्यासाठी धन्यवाद करू शकतात किंवा होणार असल्या तरी पण धन्यवाद द्यायचा आहे. या पॉझिटिव्ह थॉटनेच तुम्ही या 3 ते 5 वेळेत कार्य करत राहायचे आहे. मला गेल्या कित्येक अनेक वर्षांपासून अशी पहाटे 3चे या दरम्यान जाग येते आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. मला किती वर्षापासून किंवा कधीपासून अशी जाग येते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात.
ज्यांना पण पहाटे 3 ते 5 या दरम्यान जाग येत असेल तर त्यांनी नक्कीच या ब्रह्ममुहूर्ताचा उपयोग करून घ्यावा व त्यामागचे संकेत ओळखून पहाटेच्या वेळी सकारात्मक विचार करावे व त्यामागचे सकारात्मक संकेत ओळखून पहाटेच्या वेळेचा मुहूर्ताचे संकेत, ब्रह्मांडाचे संकेत ओळखून घ्यावे. पहाटेच्या 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येऊन ब्रह्ममुहूर्तावर मिळालेले संकेत तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात, जो ईश्वर शक्तीला जोडला जाणारा आणि प्रार्थना व चिंतन काळ मानला जातो व चिंतन काळ करण्याचा वेळ मानले जाते. काही लोकांना या वेळेत जाग येणं हा आध्यात्मिक जागृतीचा किंवा ईश्वराने दिलेला एखादा संदेश मानला जातो, ज्यामुळे त्यांना देवांशी अधिक जोडलेले जाण्यास संधी मिळते. पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येणं या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात आणि हा काळ आध्यात्मिक चिंतनासाठी आणि ईश्वर शक्ती जोडली जाण्यासाठी शुभ मानला जातो. अशा प्रकारे पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येण्यामागे आध्यात्मिक कारण आहे, त्यामुळे या वेळेचं लक्ष देऊन उपयोग करून घ्यावा.
व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्सच्या साईडला एक बटन आहे, ते साईडला करून तिथं हाईपचं ऑप्शन आहे, तर हाईप देऊ शकतात तुम्ही. हाईप दिल्याने माझ्यामुळे माझं प्रोत्साहन वाढेल. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.